ट्रिप कसली भारी सुरू आहे तिरी, फारच छान. हे डोंगर, दऱ्या, नद्या फारच सुंदर आहेत. हे उद्या परत पाहायला मिळावं असं वाटतंय.
मिरी, मला वाटतं तू बघू शकतोस, कारण सीडनं त्याच्या कॅमेरानी फोटो घेतले आहेत आणि ते तू उद्या बघू शकतोस.
ओह, हे शक्यच नाही. तो ते फोटो डेव्हलप करायला घेऊन जाईल. तिथे त्यांना थोडे दिवस लागतील. कदाचित आपण ते थोड्या दिवसांनी पाहू शकू.
आ हा हा, जसं काही तू 10 ते 15 वर्षापूर्वीच्या काळात राहतोस. असू दे, मी तुला उद्या सकाळी दाखवतो. 21व्या शतकात तुझं स्वागत आहे मिरी. हे बघ, हा डिजिटल कॅमेरा आहे. सिडनी काल रात्रीच त्याचे फोटो कॉम्प्युटरवर टाकले असतील.
ओ हो, हे इतक्या लवकर इथं कसे आले? तिरी, मला प्लीज ह्या डिजिटल कॅमेराबद्दल सांग ना, हे खूपच भारी आहे.
मिरी, तुला जुने कॅमेरे आठवतात का, ज्यांना फोटो काढायला फिल्म लागायची?
हो, त्या फिल्म्स फार महाग होत्या. आपल्याला फोटो वाईट आलाय का चांगला हे फिल्म डेव्हलप केल्याशिवाय कळायचंच नाही.
एकदम बरोबर. पण आता त्या फिल्मची कॅमेरातील जागा ही सेन्सरनं घेतली आहे, जी कॅमेरातील लेन्समधून येणाऱ्या प्रकाशाचे डिजिटल डेटामध्ये रूपांतर करतो.
हा, आणि एकदा ती डिजिटल फाईल झाली की ती कॉम्प्युटरवर सोपेपणाने घेता येते. ही USB wire त्यासाठीच वापरत असले पाहिजेत, ज्यामुळं फोटो कॅमेरातून कॉम्प्युटरवर घेता येतात.
अगदी बरोबर.
पण मग हे फोटो कॅमेरावर कुठे साठवले जातात?
हे बघ मिरी, सगळ्या डिजिटल फाईल्स मेमरी कार्डवर साठवल्या जातात.
याच्यासारख्या. आणि एकदा तुम्ही सगळे फोटो कॉम्प्युटरवर घेतले की तुम्ही मेमरी कार्ड्स पुन्हा पुन्हा वापरू शकता.
वा, म्हणजे आता महागड्या फिल्मचा खर्च संपला.
आणि मिरी, फक्त इतकंच नाही, तू डिजिटल व्हिडिओ कॅमेरा वापरून डिजिटल व्हिडिओ सुद्धा घेऊ शकतोस. सीड मित्रांशी इंटरनेटवर व्हिडिओ चॅट करताना जे साधन वापरतो ते आठवतंय का?
हो, त्याला वेबकॅम म्हणतात ना?
हो मिरी, तो वेबकॅम हा सुद्धा डिजिटल कॅमेराच आहे. फक्त तो या डिजिटल कॅमेराने एवढी चांगली कामगिरी करू शकत नाही.
हे तिरी, हे काय आहे?
याला स्क्रीन म्हणतात मिरी, ज्यावर तू फोटो काढण्याआधी कसा दिसतोस हे बघू शकतोस.
खरंच? म्हणजे मी फोटो काढण्याआधीच मला कळेल की माझा फोटोत खूप कमी उजेड आहे की खूप जास्त, का माझं बोट लेन्सच्या मध्ये येतंय का? तिरी, मला फक्त हे फोटो कॉम्प्युटरवर कसे न्यायचं ते दाखव ना प्लीज. तू पाहाच आता, मी जगप्रसिद्ध फोटोग्राफर होण्याच्या स्वप्नाची पुन्हा सुरुवात करू शकतो. मला आधी ते शक्य नव्हतं, कारण मी काढलेले फोटो कायम खराब दिसायचे.
हे बघ काय करायचं. एकदा तू कॅमेरा जोडलास की तो सुरू करायचा आणि मग तुला हा संदेश दिसेल. तू तिथे क्लिक कर आणि झालं, सगळे फोटो कॉम्प्युटरवर आले.
तिरी, अरे हे तर खूपच सोपं आहे.
लक्षात ठेव मिरी, तुला आणखी गरज वाटल्यास ॲडॉब फोटोशॉप सारखी स्पेशालिटी ॲप्लिकेशन सॉफ्टवेअर वापरून तू काढलेले फोटो आणखी सुधारू शकतोस.
वा, हे खूपच छान आहे. आता मी माझ्यातील फोटोग्राफर आणि मॉडेल मुक्त करणार. मिरी फारच गोंडस आहे ना?